आता आपल्या विट्यात सुरू झाले तरुण तरुणी आणि लहान मुलांसाठी मनोरंजनाची पर्वणी. याबरोबरच साऊथ इंडियन पद्धतीचा लज्जतदार चविष्ट नाश्ताही. हे सर्व भेटणार आता एकाच छताखाली. चला तर मग आजच भेट द्या जी स्क्वेअर कॅफे VITA येथे. गेमिंग बरोबर आनंद घ्या चविष्ट असणाऱ्या नाश्त्याचा. सर्व अद्ययावत आणि नवीन गेमचे एकमेव ठिकाण. चला त्वरा करा आणि भेट द्या आपल्या कुटुंबियांसोबत जी स्क्वेअर कॅफे विट्याला. आमचा पत्ता.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. VITA नगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी आज शिवसेना पक्षाच्या वतीने दोन उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. भालचंद्र विश्वनाथ कांबळे यांनी प्रभाग क्रमांक 13 मधून तर लीला रामचंद्र भिंगारदेवे यांनी प्रभाग क्रमांक 9 मधून उमेदवारी अर्ज दाखल केले. यावेळी स्वतः आमदार सुहासभैया बाबर उपस्थित होते. भालचंद्र कांबळे हे कायद्याचे पदवीधर आहेत, तर लीला भिंगारदेवे या PhD MPhil पदवी संपादित केलेल्या प्राध्यापिका आहेत. VITA नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी अनुसूचित जाती प्रवर्गातून दोन उच्च विद्याविभूषित उमेदवार देण्यात शिवसेनेने आघाडी घेतली आहे. भालचंद्र कांबळे व लीला भिंगारदेवे यांचे उमेदवारी अर्ज दाखल करताना आमदार सुहासभैया बाबर, नगरसेवक महेश दाजी कदम, माजी उपनगराध्यक्ष संजय भिंगारदेवे, कन्हैयालाल पवार, प्रकाश नाना भिंगारदेवे, शेखर तात्या भिंगारदेवे, महेशदादा भिंगारदेवे, श्रेयस कांबळे, रामचंद्र अण्णा भिंगारदेवे, मंथन नाना मेटकरी, गौरव कांबळे, रामभाऊ दांडेकर, राकेश कांबळे, गजानन कांबळे, उमेश भिंगारदेवे, कृष्णा निंबाळकर, आकाश माने, निखिल भिंगारदेवे, जगन्नाथ दादा भिंगारदेवे, रघुनाथ देवकर, दिलीप काळेबाग, देवेंद्र धर्माधिकारी, प्रसाद लिपारे, राजा तोडकर आदींसह गांधीनगर, फुलेनगर, बजरंगनगर, नेहरूनगर, मायाक्कानगर, कदमवाडा, घुमटमाळ आदी परिसरातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमचे नेते स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांच्या माध्यमातून आमदार सुहासभैया बाबर व जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक अमोलदादा बाबर यांच्या नेतृत्वाखाली VITA शहरात न भूतो न भविष्यती विकास कामे झाली आहेत. या कामांच्या जोरावर आम्ही या निवडणुकीस सामोरे जात आहोत. आम्हाला 100% विजयाचा विश्वास आहे, अशी खात्री भालचंद्र कांबळे व लीला भिंगारदेवे यांनी व्यक्त केली आहे. Bureau report, 7 Star News.